नमस्कार सर्वांना, मी अन्नपूर्णाच्या किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण इथे पारंपरिक गोडाचा पदार्थ कसा करायचा ते बघणार आहोत. परंतु हा गोडाचा पदार्थ नक्की काय आहे काहींना ओळखायला आला असेल तर काहींना नसेल. जरी ओळखायला आला असेल किंवा नसेल तरीही हा पदार्थ कसा करायचा किंवा कोणता आहे तर व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघत राहा. आणि अजूनही या चॅनलला subscribe केलं नसेल तर प्लीज subscribe करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून मी नवीन रेसिपी अपलोड करेल तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात पहिल्यांदा एका पातेल्यामध्ये तीन वाटी पाणी गरम करायला ठेवलं आहे. त्याच्यामध्ये एक वाटी गूळही घालून घेतला आहे. गूळ पूर्णपणे आपल्याला विरघळून घ्यायचा आहे. एका बाजूला गुळाचं पाणी उकळत ठेवलंय तर दुसऱ्या बाजूला कढई गॅसवर ठेवून घेतली आहे. त्याच्यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठही घातलेलं आहे. ज्या वाटीच्या अंदाजाने आपण पाणी आणि गूळ घेतला आहे त्याच वाटीच्या अंदाजाने गव्हाचं पीठही घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ आपण इथे कोरडं पहिल्यांदा भाजून घेणार आहोत. लालसर रंगावर थोडंसं गव्हाचं पीठ हे भाजून घ्यायचं आहे. लालसर रंगावर खमंग असं हे पीठ भाजलं म्हणजे छान असा त्याचा सुगंध येतो. एका बाजूला आपलं गुळाचं पाणी उकळत आलेलं आहे तर दुसऱ्या बाजूला गव्हाचं पीठही लालसर रंगावर खरपूस झालेलं आहे आणि छान सुगंधही येत आहे. तर ह्यावेळी आपल्याला अर्धी वाटी तूप इथे मी घेतलेलं आहे. त्याच्यातील दोन चमचे तूप मी ठेवून घेतलेलं आहे आणि बाकी तूप इथे घालून घेतलेलं आहे. छान तुपावर हे पीठ आता भाजून घ्यायचं आहे. सर्व पीठ भाजताना जवळजवळ मला आठ ते दहा मिनिटं लागलेले आहेत. बारीक गॅसवरच आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे. बारीक गॅसवर व्यवस्थित पीठ भाजून घेतलं म्हणजे खाताना ते टाळूला चिटकत नाही, कारण गव्हाचं पीठ असल्यामुळे ते टाळूला चिकटण्याची शक्यता असते. त्यामुळे व्यवस्थितच हे पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. उरलेलं जे दोन चमचे तूप होतं तेही आता इथे घालून घेतलेलं आहे. पुन्हा एक वेळा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. खमंग असं हे पीठ इथे भाजून झालेलं आहे. पुन्हा एक वेळा तूप घातल्यानंतर पाच मिनिटे तरी बारीक गॅसवरच आपल्याला हे पीठ खालीवर करत हलवत राहायचं आहे.
श्रावण महिन्यात भरपूर सण आणि उपवासही येतात, तर प्रत्येक वेळी नैवेद्यासाठी किंवा उपवास सोडण्यासाठी गोडाचा काय पदार्थ बनवायचा, नेहमी नेहमी तोच पदार्थ बनवण्यापेक्षा ही आगळी वेगळी पारंपरिक अशी रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. लहानांपासून मोठ्यांना सर्वांना आवडणारी आणि वयोवृद्धांनाही अगदी नुसती गिळता येणारी अशी ही रेसिपी आहे. अगदी तोंडात विरघळणारा असा हा पदार्थ आहे. तर ह्या श्रावणात तुम्ही हा पदार्थ नक्की करून बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायलाही विसरू नका. तर आता इथे हे पीठ आपलं छानसं भाजून झालेलं आहे आणि एका बाजूला गुळाचं पाणीही उकळलेलं आहे. तर ह्या स्टेजला आपण आता गुळाचं पाणी घालून घेऊयात. गुळाचं पाणी घालतानाही आपल्याला एकदम पाणी घालायचं नाही, थोडं थोडं करत पाणी घालायचं आहे. आता हे इथे पाणी उकळल्यानंतर मी दुसऱ्या पातेल्यामध्ये हे पाणी गाळून घेते, जेणेकरून गुळात जो काही कचरा असेल तो निघून जाईल. आता इथे सर्व गुळाचं पाणी आपण गाळून घेतलेलं आहे आणि थोडं थोडं करत ह्या पिठामध्ये आपल्याला घालायचं आहे. थोडंसं पाणी घालून घेतल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता मस्त असं रवेदार टेक्स्चर ह्या पिठाला आलेलं आहे, म्हणजे आपलं पीठही व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. थोडं थोडं करत पाणी घातलं म्हणजे ते व्यवस्थित मिक्सही करता येतं. एकदम जर पाणी घातलं तर पीठ फुलायलाही त्रास होतो आणि त्याचे गोळे बनतात. त्यामुळे असं थोडं थोडं करतच आपल्याला पाणी घालायचं आहे आणि मिक्स करत जायचं आहे. जसं जसं आपण पाणी घालू तसं तसं हे पीठ फुलत आहे, बघू शकता, आणि मस्त रवेदार असं टेक्स्चर आलेलं आहे. पाणी घालता घालता मिक्सही करत जायचं आहे. जेवढं आपण पाणी घालतोय तेवढं सगळं हे पीठ शोषून घेतंय. गुरुद्वारामध्ये असा कणकेचा शिराही मिळतो, त्याला कडा प्रसाद म्हणतात. पण पारंपरिक आपल्यामध्येही असा पदार्थ केला जातो. काही जण रव्याचा शिराही करतात, तर रवा आणि गुळाचा शिराही मी माझ्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तोही तुम्ही बघू शकता. त्याचीसुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर ह्या श्रावणामध्ये तुम्ही हा पदार्थ नक्की करून बघा. आता उरलेलं सर्व पाणी इथे मी घालून घेतलेलं आहे. आता गुळाचं हे सर्व पाणी ह्या शिऱ्यामध्ये ॲब्झॉर्ब होईल. जर तुम्हाला मोकळा असा शिरा करायचा असेल तर थोडं पाणी कमी घातलं तरीही चालेल, परंतु आपण पारंपरिक पद्धतीने करतोय त्याच्यामुळे हा पारंपरिक पद्धतीचा शिरा असा थोडा पातळच असतो.
गुरुद्वारामध्ये जो कडा प्रसाद मिळतो तो थोडा घट्ट असतो, परंतु हा आपला महाराष्ट्रीयन पारंपरिक पदार्थ आहे तो असा पातळ असतो, त्यामुळे मी इथे असा पातळच केलेला आहे. आता झाकण ठेवून पाच मिनिटं वाफवल्यानंतर इथे बघू शकता मस्त असं तूप सुटलेलं आहे आणि परफेक्ट असा आपला शिरा कणकेचा इथे तयार झालेला आहे. पुन्हा एक वेळा हे तूप व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि वरून ह्याच्यामध्ये तुम्हाला आवडतील तसे ड्रायफ्रूट्सही घालायचे आहेत. इथे काजू आणि बदाम मी घातलेले आहेत आणि एक चमचा वेलची पूडही घालून घेतलेली आहे. पुन्हा एक वेळा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅसही बंद करायचा आहे. आता गरमागरम कणकेचा शीरा इथे आपला तयार झालेला आहे. आता सर्विंग डिशमध्ये आपण सर्व करूयात. चला तर मग पटापट या श्रावणामध्ये तुम्ही ही रेसिपी करून बघा आणि आवडल्यास कमेंट करायलाही विसरू नका आणि नुसते बघू नका, लाईकही करा. गरमागरम कणकेचा शीरा इथे तयार आहे. धन्यवाद.